जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजकारणातील मुंबईतून सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. सध्या महाराष्ट्रातील महत्वाचे नेते दिल्लीत असतानाच महाराष्ट्रात वेगवेगळ्या घडामोडी घडत राहिल्या असतानाच शिंदे गटाला आता मोठा हादरा बसलाय. शिंदे गटाच्या सर्व मंत्र्यांना इन्कम टॅक्सची नोटीस. मित्रांनो, आमदाराच्या दाव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात उडाली सर्वात मोठी खळबळ. कोण कोण आहेत मंत्री? शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली सुरू आहेत का? बघूया सविस्तर महत्वाची राज्याच्या राजकारणाला हादरवणारी या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड. राज्यात देशात चाललंय काय नेमकं? उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन कशी फिरवली सूत्र? सविस्तर अपडेट बघूया. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काल, आज आणि उद्या 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडत असल्याचं आपण पाहिलं आहे. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंचं महत्व दिल्लीमध्ये किती आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं आपण पाहिलं. आणि आता मात्र मुंबईतून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी नक्कीच धक्कादायक बाब समोर आल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. उद्धव ठाकरे दिल्लीत गेल्यानंतर या सगळ्या घडामोडी घडल्या का? ठाकरेंनी सूत्र फिरवली का? कोणकोणत्या आमदारांना मंत्र्यांना नोटीस आल्यात? मग सगळ्याच शिंदे गट बरखास्त होतोय का? या सगळ्या घडामोडींचं शिंदेच्या शिवसेनेकडून पक्ष चिन्ह घेत आमदारही अपात्र करण्याच्या हालचाली केंद्रातूनच चालू आहेत का? या सगळ्या घडामोडींचा घेतलेला महत्वाचा आढावा मित्रांनो आपण बघूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील सदस्य आणि त्यांच्या पक्षातील नेते आणि सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाकडून नोटिसा धाडण्यात आल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आमदार रोहित पवार यांनी केला आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीत ठाण मांडून बसले असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाच्या नोटिसा आल्या आहेत असा दावा रोहित पवार यांनी केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावरती गेले आहेत. तिथे त्यांनी अमित शहा यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवरती चर्चा केल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे राज्यात सर्व काही आलबेल नसल्याचीही चर्चा आहे. महायुतीत असलेले छुपे मतभेद हे यामागचं कारण असल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातच आता रोहित पवार यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबाबत धक्कादायक आणि राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडून देणारा दावा केला आहे. रोहित पवार यांनी शिंदेच्या मंत्र्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. शिंदेच्या सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आल्या आहेत. शिंदेच्या कुटुंबातील एका व्यक्तीलाही नोटीस आल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात असतानाच आता राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदेची शिवसेना सत्तेतून बाहेर पडणार अशी शक्यता सध्या निर्माण झाल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. शिंदे गटाला टार्गेट करण्याचा भाजपा एकही संधी सोडत नाही. भाजपला आता एकनाथ शिंदे नकोसे झाले आहेत असंही त्यांनी स्पष्ट स्पष्ट म्हटलंय. सुप्रीम कोर्टातून येणाऱ्या निकालाच्या संदर्भातील देखील त्यांनी मोठं भाष्य करत उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळणार असून शरद पवार यांना देखील पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळणार आहे आणि यावेळी मात्र दोन्हीही नेत्यांसह सगळे आमदारांना भाजपमध्ये विलीन करण्याचा भाजपचा डाव सुरू आहे आणि हे आमदार मंत्री देखील जातील असंही सध्या रोहित पवार यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेली ही महत्वाची घडामोड सध्या भाजपच्या दृष्टीने जरी आनंददायी असली तरी देखील एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांसाठी मात्र आता लढाई अस्तित्वाची आहे. त्यांना एकतर भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल, अन्यथा पुन्हा आपल्या पहिल्या मार्गावरती यावं लागेल असाही दावा रोहित पवार यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आता खळबळ उडाली असून महाराष्ट्रामध्ये या दोन्ही नेत्यांविषयी चर्चा सुरू आहेत. मित्रांनो, आपणासही याबद्दल काय वाटतं, आपणही प्रतिक्रिया द्या.